नमस्कार मित्रांनो मी रोहित जालना येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मनोज जरांगे यांनी असे म्हटलं आहे की घर जाळण्याचे स्वप्न बघू नका नाहीतर घरात कुंकू लावायला माणसं ठेवणार नाही हे कोणाला म्हणाले आणि का म्हणाले हे या व्हिडिओतून जाणून घेऊया सगळ्या एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभा झालेली आहे अजित पवार गटाची आणि यामध्ये माझा हात रिकामी आहे मला काहीतरी काम द्या अशा प्रकारची मागणी धनंजय मुंडे यांनी केलेली आहे प्रदेशाध्यक्षांकडे कोणी केली धनंजय मुंडे मग रोज करा आम्ही ते कामावर जाईन म्हणून बराचशी कांदायला हात रिकाम आहे ती काम, काम प्रश्न आहे का काय ती त्यांचं ते राजकीय प्रश्न आहे ते ते आपलं काही करोत काय आपल्याला काय ते शिदेने घेणार नाही ना मराठ्याच्या वाट जायचं नाही फक्त हा पुन्हा आमच्या नादी लागायचं काम करायचं नाही ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे नसता दादाला सुद्धा अडचण उभा करणार मराठ्यांचा जर त्रास झाला रे बाबा कार्यक्रम झाला तर काम धरतो पण रिकाम ठेवू नका असं इथे प्रदेश इथं मराठ्याला जर त्रास झाला तर दादाचा खेळ संपला त्यानंतर छगन भुजबळ यांनी या धनंजय मुंडे यांच्या मागणीवर असं म्हटलेलं आहे की असं बोलले असतील तर पक्ष त्यांचा विचार करेल पण त्यांच्यासाठी माझ्याकडे एक काम आहे स्वर्गवाशी गोपीनाथराव मुंडे यांनी आपल्यासाठी जे काम सोडून गेलेले आहे ते ओबीसी आरक्षणाचे ते काम आहे आपल्यासाठी तुम्ही त्यामध्ये सहभागी व्हा गोपीनाथ मुंढे यांचं स्वप्नसुद्धा पूर्ण होईल ती तसंच काम लावतो लोकाला लोकांना अलीबाबा तसलेच काम होतो म्हणजे त्याला खेळायला रान मोकळा रथ ना मागं त्याला तेव्हा असं ना फुकटात जातीचा उपयोग करून घेतो फुकटात फुकटात कोणत्याही धनगरांचा असल मराठ्यांचा असल मायक्रो ओबीसी असन ओबीसी असन लमाणी समाज असल रचपूत कायकडी असन या अशा गरीब गरीब ज्या जाती आहेत ना आ, यांचा फुकटात उपयोग करून घेतो तेव्हा त्याचा साथ येतो त्याला तेवढं तेल भारी जमतं गेम बोलून लोक कामाला लावायचे आणि आपण मात्र हमेशा सत्याच्या जवळ राहायचं सगळ्यात नासका ओबीसीला डाग असेल तर छगन भुजबार

तुम्ही एक आरोप केला होता की भुजबळ यांच्या डोक्यावर फडणवीसांचा हात आहे त्यावर त्यांनी उत्तर दिलेलं आहे भुजबळ यांनी यायचं जनार्दन काय यायचं कोण जनता नाही जनार जनार्दन नाही जनार तुकाराम नाही कोणीच नाही एकनाथ नाही कोणी नाही कोणी नाही कोणी नाही तो ह्या डोक्यावर पापाचा हात आहे आता पापाचा घडा भरलायला आहे तो कारण तो इतकं पाप आहे गोरगरीब ओबीसीच्या गोरगरीब मराठ्यांच्या दलित मुस्लिमांच्या मध्ये नुसते हमेशा वाद लावले त्याच्यामुळे तो तो तु, तु इतका तुला लय भोगावं लागणार आहे आणखी तू थांब जरा बघ आता सुरुवात झाली नाही काय मी त्यात बघितलं नाही ते न्यायालयीन प्रकरण आहे त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलणार पण नाहीये आणि काय ऑर्डर झाली काय नाही ती पण आपण बघितली नाही आणखीन हातात पण आली नाही ती ऑर्डर पण सरकार हे सरकारची जबाबदारी सरकार हैदराबादचं है गॅजेटेर नुसार काढलेला जी आर टिकवणार मराठी आरक्षणात जाणार कोणाचा पाडवा येऊ दे मराठी जाणार फक्त मराठ्यांनी नवीन जी आरनुसार अर्ज दाखल करणं गरजेचं हे सगळ्या मराठ्यांनी आपण आपल्या गावातल्या गावाच्या जवळ असलेल्या तालुक्यात मोठी बाजारपेठ असली तर तिथं सेतू केंद्र आहे तिथून स्थानिक चौकशी अहवाल आणावं त्यानुसार कागदपत्र जमा करून जात कुणबी जात प्रमाणपत्र मिळावं यासाठी सगळे कागदपत्र जमा झाल्याच्या नंतर त्यांनी तहसीलदाराकडं अर्ज द्यावा नवीन जे आरनुसार मराठींनी अर्ज करायला सुरुवात करावं त्यांच्या करा कुळात कोणाकडं कोणबी प्रमाणपत्र असलं समान आडणं वाचणाऱ्या बांधवांकडं असलं तर त्यांनी त्यांचं स... शपथपत्र घेऊन अर्ज दाखल करावेत मराठ्यांच्या लोकांनी आरक्षणापासून वंचित राहू नये दादा हा प्रश्न असा आहे की रात्री जालन्यातील नीलम नगर भागामध्ये ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची अज्ञातानं स्कॉर्पिओ गाडी जाळून टाकलेली आहे पेट्रोल टाकून आणि यामध्ये त्यांनी उंचावर असा आरोप केलेला आहे की ही मनोज जरांगी यांच्या समर्थकांचा कट आहे जर अशा तुम्ही आमच्या गाड्या जाळत असाल तर मनोज जरांगे यांचं घर आणि गाड्या जर जाळल्या तर मग आमचं नाव घ्यायचं नाही हे बघा मी तरी एक असले कामच नाही करत कोणाचे घर जा गाड्या जाळन काय करण काय कर मा रोख ठोक असतं सगळं नाचले धंदे मी करतच नाही कोण म्हणलं पण ते कोण आहे नवनाथ आणि ते कोण आहे ओबीसी आंदोलन मला वाटलं ते कालचा विषय झाल्याला विचारता आणि त्याच कोण जाळी त्याचं जाळायला काय मागा घराचं काय म्हणला घर जर जाळलं गाड्या जर जाळल्या तर मग आम्हाला काही म्हणू नका अशा प्रकारचं त्यांनी मी कुको लावायला माणूस ठोई का घरात एखादा एकतर आपण असले हिजडे धंदे करतच नाहीत कोणाच्या गाड्या जाळन कोणाच्या पाठीमागून कर काय करायचं ना आज मराठ्यांची अवलादे समोरा समोर करतो काय करायचं ते माग फागा नाही आणि माझ्या घरापर्यंत आणि ते स्वप्न ते बघू नका नीट भाकरी चटणी खा ओ ते कोणी असलं तरी कुकू कु लावायला माणूस न सुटूत मी कुकू कु लावायला मराठ्यांची आवला दे आमची आणि महाराष्ट्रात तर राहणार नाही मग मग आम्हाला उगं खवळायचं नाही आणि कोण आहे ते आम आम्हाला माहित छग्यांनी सांगितलं अस ते म्हणलं असेल ते मग त्याने सांगितलं असं लोकांच्या घरं जाळ्यावर म्हणून दुसरं कोण सांगणार आहे त्याला ना तेवढा एवढा घरं जाळायचं स्वतःचं बीडचं हाटेल पेटून द्यायचं त्याचंच हे दे तो पार्टनर आहे दोन मागितलेच मी ते कागदपत्र त्याच्या कोणाच तरी पोराच्या का कोणाच्या नावावर दे ते वाटे म्हणून त्याचा एवढा जीव चालला होता माग तेच जाळीत तेच त्याचा ते ते विमा उचलीत येत तेच ते दुसऱ्यावर आरोप करते ते ना दे तेच सांगितलं असेल ते अली बाबा आणि येवल्याचे त्याला असले हिजडे चाळे करायचे लय सवय ते यावल्यावाल्या त्यांनी सांगितलं असेल घरं ये ना घर जाळा दादा आता मागणी अशी आहे की राज्यभरामध्ये पाऊस होतोय मराठवाड्यातही जोरदार पाऊस होतोय फुटी होती अशा परिस्थितीमध्ये तुमची सरकारकडे शेतकऱ्यांसाठी काय मागणी राहील आता ओला दुष्काळ जाहीर करणं खूप गरजेचं आहे सरकारला कारण शेतकरी खूप संकटात आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान झालंय शेतकऱ्याच्या मन्ना जे आहे नुकसान झाले ते मनणं ऐकून घ्यावं हो। आणि त्या पद्धतीनं सरसकट सगळ्यांना नुकसान भरपाई तातडीनं देणं गरजेचं आहे तुम्ही पंचनाम एल दिवस करणार परत तुमच्या काही त्रुट्या निघणार तुमच्या काही कायद्याआड येणार त्याच्यात माझ्या शेतकऱ्याचं वटळ होऊन जाणार त्यामुळं कसलीच विचार न करता कसलाच विचार न करता आता सरसकट शेतकऱ्यांना जे नुकसान झालं आहे ते शेतकऱ्यांकडून ऐकून घ्यावं आणि त्या पद्धतीनं त्याला त्या धर्तीवर मदत करावी कारण नुकसान झालं लाखाचं आणि तुम्ही द्यायचे तीन हजार याला काही अर्थ नाही शेतकरी खूप अडचणी दे आणि एवढ्या वेळेस कारण ही पूर्ण राज्यात झालं त्यामुळे एवढ्या वेळेस सगळ्या शेतकऱ्याला सरकारनी सांभाळावंच कसल्याही निधीचा त्याचा विचार सरकारनं करू नये तुमची निधीची अडचण आहे किंवा नाही हे कारणं सांगून शेतकऱ्यांना दुःखात ठेवू नका शेतकऱ्यांचं दुःख किमान एवढे वेळेस वाटून घ्या काही भागात झालं तर काय वाटत नाही काही भागात राहिलं तर काय वाटत नाही पण आता हे सगळ्या महाराष्ट्रातच अतिवृष्टीसारखं झालं आहे त्यामुळे वेळेस मात्र शेतकरी मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारने सांभाळावा

तुम्हाला तुमचं पोट नाही भरलं काय की कारण त्याला सांगितल्याशिवाय ते नाही करू शकत काँग्रेस सध्यालाच मराठीच्या लेकरांच्या मुळावर उठलं आहे मराठींचं वाटुळं व्हावं यासाठी राहुल गांधी आणि त्यांचं काँग्रेस सध्यालाच महाराष्ट्रातल्या मराठ्याचं मागा लागलं इथं मराठ्याशिवाय पक्ष नाही भाऊ नसता तुमचा सुपडा साप होईल पक्षाचा गुंडळून सगळ्यात दिल्लीला न्यावा लागेल महाराष्ट्रातून तुम्हाला ते बघावंच लागेल मग आम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा धन्यवाद